किती सांगू मी सांगू
जय हो.
आज आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हा, हे आज नाचा. हा. फेर पकडा, फेर फुगड्या खेळा.
अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. अष्टमीच्या रात्री गोकुळ अवतरले. गोड हसू गालात, नाचू गाऊ तालात, पैंजण थर थरले.
जय हो.
दिसतो उठून गोपी आल्या, दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या गोपीचा शृंगार केला.
गोल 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 गोल. गोल. जय हो.
आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद.
चालायचंय, चालायचंय, कडनं चला. कृष्ण जन्माला आलेला आहे आज शिरपुरा नगरीमध्ये. हरी बोल.
मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, फुलले मी सूर संगती. कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाल, कानाला नावे किती. रोज खोड्या करून गोप बाळे जमवून, रोज खोड्या करून गोप बाळे जमवून, सांज सकाळी गोपाळ काला.
जय हो.
आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
असा रंगला ग खेळणारा डंगला, टिपरी पड.
जय हो.
लपून छपून गिरधारी मारितो ग पिचकारी, रंगाची पडती सड. खेळ असा रंगला ग खेळणारा दंगला, टिपरीवर टिपरी पड. लपून छपून गिरधारी मारितो ग पिचकारी, रंगाची पडती सड.
जय हो.
धरती दिशा धुंद झाली निशा, फेर धरती दिशा धुंद झाली निशा, रस रंगाचा भारत.
हरी बोल.
आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आज
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला,
आज आनंद आनंद झाला. हा. स्पीड घ्यायचं, स्पीड स्पीड. जय हो. श्री गोपाल कृष्ण भगवान की.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला.
हरि बोल.
आनंदी आनंद झाला,
आज आनंदी आनंद झाला,
आज आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला.
श्री गोपाल कृष्ण भगवान की. श्री राधे श्याम. कृष्ण बघितला का? आता याच्या आईने 16,108 खोल्या काढून ठेवायच्या बघा. चला आरती घ्या, उशीर करू नका. आजची कथा याच ठिकाणी पूर्ण विराम घेते. श्रीकृष्ण जन्मापर्यंत. आरती आरती.